आप देख रहे हैं Tuljapurnama News.
माझं कशाला खाली?
इकडे बसा, तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
मला न्या पोलीस स्टेशनला, चला.
पोलीस स्टेशनला कशाला नाही?
चला की.
बसा इकडे आणि बोला, तुम्हाला काय बोलायचं.
चालू दे.
सगळ्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करावा एवढी विनंती आहे की
अहो, माझं बांधाची माती ओढून काढली.
कायद्याचं राज्य कुठं आहे काय?
मला करा की अटक, न्या की पोलीस स्टेशनला. मला अटक करून न्या की म्हणाला की. मला अटक करून न्या. मी तिथं सांगा, जजपती काय सांगत कर सांगतो.
चला उठा.
चला चला.
चला उठा.
येऊ द्या की, बघू.
काय होऊ?
तो तिकडे इकडे गेल्यावर करता का तुम्ही?
चला, आपण सोबतच जाऊ की.
चला, येऊ द्या गाडी, गाडी गाडी येऊ द्या की.
सगळे हक्क अधिकार सगळे कुठं बाजूला ठेवले. भारतीय संविधानाच्या कलम 19 अंतर्गत सगळे हे नियम धाब्यावर बसवायला चालेल. पाठवा.
दाखवला का तुम्हाला आता?
ही विनंती माझी.
ह्याला अपील केलेलं SDO कडे त्याच्याकडे. आता त्यांनी आता ऑर्डर देऊन 2-3 दिवसावर निकाल ठेवला आणि काय स्थगिती आली?
मग स्थगिती आदेश तुम्ही आज घ्या ना.
अहो, ह्याच्यावर चॅलेंज देऊन अपील केलेलं आहे ना अपील आम्ही ह्या नायब तहसीलदारला चॅलेंज देऊन SDO ला कडे अपील केलेलं आहे की आम्ही.
आता
आपल्याला थांबता येत नाही ना.
आमची माती तर उचलू द्या की मग.
सगळ्या मुरुम बी घ्या आणि माती बी घ्या, सगळ्याच घ्या तुम्ही.
कुणाच्या पैशाने घ्या?
तुम्ही तुमचं तुमचं घ्या.
आमचं आमचं घ्या म्हणजे इथं फुकट होते का ते काम?
कोणतं? आता हे फुकट व्हायला लागले का?
दोन गुंठ्याला- दोन गुंठे- कोण घालायलंय?
आता हे लोकं पैसे घालायला लागले. हे कोण करले?
कोण घालायलंय?
अहो, मग ह्याच्यामध्ये लोकांचा सहभाग असतं की मशीनी असते
पुण्या लोकांनी सहभाग भरला, कोणी पैसे भरले?
JCB आता
अहो, चला.
तुम्ही इकडे बसून बोला, काय बोलायचं तुम्हाला जे बोलायचं ते बोला तुम्ही इकडे.
इथं बसा, बोला, तुम्हाला काय बोलायचं बसा हो का इथं.
या इकडे.
तुम्ही मला कारवाई करा.
ऐका. अरे अरे अरे, पडतं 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 पडतं.
तुम्ही कसं करायला लागला? पैसे दिले त्या लोकांना.
तुम्हाला आम्हाला पैसे नाही हो, आम्ही पैशावर कामं करणारे माणसं नाही.
मग कोण करीत नाही?
आम्ही का पैशावर काम करणारे झालो का तुम्हाला?
सगळी तशीच आहे ती. मी शेतकरी मॅनेज केलेली आहे. एसटीकडे गेलो, सगळ्याकडे गेलो, सगळ्यांनी मॅनेज केलं. जेव्हा गेल्यावर तिकडे एसटीकडे गेल्यावर
हे काय म्हणलं, तुला
माझं नाव अविनाश शरद नवगिरे. मी प्रॉपर वडगाव लाखचा रहिवासी असून माझे वडील आणि आम्ही त्या दिवशी काय केलं, तिथे शेतामध्ये थांबलो रस्त्याला. त्यांनी प्रशासन घेऊन रात्री अगोदर त्यांनी एक दिवस संध्याकाळी 8 वाजता नोटीस आणून दिली प्रशासकीय कर्मचारी, आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट त्यांनी रस्ता करायला परवानगी, रस्ता खाली करावा असं दिलं नोटीस, आणि डायरेक्ट कामाला सुरुवात केली. आम्हाला काय म्हणजे अगोदर शासकीय टायमिंग वेळेमध्ये द्यायचं सोडून त्यांनी रात्री 8 वाजता नोटीस द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी लगेच रस्त्याचं काम असं प्रशासन हातात घेऊन रस्त्याचं काम केलं त्यांनी. आणि ही प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट असून सुद्धा त्यांना त्यांना माहिती आहे ऑलरेडी, त्यांना कागदपत्र दाखवले की असे असे न्यायप्रविष्ट प्रकरण चालू आहे. ते झाल्यानंतर करा म्हणलं तर त्यांनी सुद्धा वैयक्तिक अधिकार घेतले आणि रस्ता केला. त्याच्यामध्ये सरपंच आणि उपसरपंच राजेंद्र करंडे हा प्रमुख व्यक्ती आहे की ह्या ह्या सगळ्या म्हणजे त्रास देण्यामागं मुख्य आरोपी जो आहे तो राजेंद्र करंडे आहे आणि ह्याला लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई व्हावी एवढी विनंती. आणि आमच्यावर अन्याय केला आणि आमचे वडील तिथं म्हणले की तुम्ही जे आहे नियमाप्रमाणे करा, आमची मोजणी झाल्यानंतर तुम्ही रस्ता करा म्हणलं तर ते ढकलून दिले पोलिसांनी त्यांना आणि रस्ता करायला त्यांनी सुरुवात केली. एवढं करून सुद्धा त्यांनी म्हणजे सांगून ऐकतच तयार नाही. पोलीस प्रशासनाला अर्ज दिले, धमक्या द्यायचं, जीव मारण्याचं धमक्या द्यायचे सारखं. आणि काय झालं म्हणलं तर ही कोणच ह्या गोष्टीकडे दखल देत नाही. तर एवढी विनंती आहे की ओबीसी समाजाच फक्त ही घर आहे तिथं, की अन्याय होऊ नये असा ओबीसी समाजावर कुठल्याच अन्याय होऊ नये एवढीच विनंती. कुठंतरी प्रकरण थांबव, कुठंही हुकुमशाहीकडे वाटचाल चालू झाल्यासारखं अशी परिस्थिती झाली.
रस्ता म्हणजे कोणाचा आहे, म्हणजे शेत रस्ता आहे का पवनचक्कीचा आहे का कुठल्या कंपनी?
आज 8 फुटाचा रस्ता होता. अगोदर GSW चे लोक आले, त्यांनी गावातले काही एजंट लोक धरले, त्याच्यामध्ये राजेंद्र करंडे प्रमुख माणूस आहे, त्याला सांगून काय केलं त्यांनी प्रशासन हातामध्ये धरून त्यांनी काय केलं, अगोदर रस्ता खांदला, झाडं खांदली, झाडं खांदलेला वन खात्याचा 16,000 रुपये त्यांना दंड झालेला पण आहे ऑलरेडी. तरी सगळं त्यांना माहिती असून लिगली सगळं प्रोसिजर आहे बाबा यांचं, म्हणजे कोर्टामध्ये सध्या न्यायप्रवेश प्रकरण चालू आहे, SDO मध्ये चालू आहे, तरी पण त्यांनी काय केलं, पोलीस प्रशासन हाताखाली घेऊन त्यांनी काय केलं, कामाला सुरुवात केली. आणि आम्हाला सारखं टॉर्चर करते, तर आमच्या वडिलांना अक्षरशः मेंटली हॅरेसमेंट करून करून त्यांना मनोरुग्ण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं. एवढी इतकी परिस्थिती बिकट आहे, कारण ह्या अशा गोष्टी थांबल्या पाहिजेत कुठं तर. एवढं
महसूल मंत्र्याने तुम्ही केलता फोन का त्यांचा तुमच्या कोणा नातेवाईकाला?
आम्ही त्यांना केले होते, रिक्वेस्ट केली सरांना की असं असं आमच्यावर अन्याय करायलेत, फक्त आमचं तेली समाजाचं एक घर आहे आणि मुद्दाम आम्हाला म्हणजे ह्यांनी गाव सोडून जावं, यांच्या जमिनी कशा मिळाव्या. ह्या माणसाकडे एक तर म्हणजे बेकायदेशीर त्याचं स्टोन क्रेशर सगळं का इलिगली सगळं चालू आहे त्याचं. तर तळ्यामध्ये 14 एकरचं अतिक्रमण केलेलं आहे. ती कुठं गोष्टी राहिल्या त्यांना प्रत्येकाचं नुसतं लुटाचं काम आहे त्याचं. ह्या गोष्टीकडे त्याचं लक्ष आहे. ह्यांनी कटाळून कटाळून गाव सोडावं, ह्याची शेती कशी मिळेल, किती प्रॉपर्टी कमी होईल, ह्याच्याकडेच ह्या गोष्टीकडे लक्ष आहे त्या माणसाचं. एवढा त्रास दिले तर आम्हाला.
मंडळाधिकारी नव्हते का त्यावेळेस?
मंडलाधिकारी आले आणि मंडलाधिकारीला त्यांनी काय केलं, उपोषणाचा आम्ही उपोषण करतो म्हणून रस्ता खाली करावा. रस्ता तर खालीच होता आणि ह्यांनी मुरुम भरला, त्याचा रॉयल्टी नाही काय नाही सगळं. आणि आम्ही लोकसहभागातून रस्ता करवलो म्हणजे, पण सगळं पूर्ण यांत्रिकीकरण होतं, JCB होती आणि हे सगळं पवनचक्कीचंच काम आहे.
पवनचक्कीचाच होता.
फक्त यांनी काय करत एजंट लोक धरून हे सगळं इम्प्लिमेंट चालू आहे यांचं सगळं कार्यक्रम करायला. आणि आतापर्यंत सगळे रस्ते जे झाले सगळे पवनचक्कीने केले ते, आणि हे काय करायला तर आम्ही केले म्हणते तर बिलं काढायचं चालू आहे. असं कुठं तर थांबावं असं मला वाटतंय की वैयक्तिक मुख्यमंत्री साहेब आणि आपले महसूल मंत्री साहेब यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि आपले जिल्हाधिकारी आणि SP office यांच्यावर कारवाई करावी, माझी एवढीच विनंती.
महसूल मंत्री साहेब.